नमस्कार.
नमस्कार, मी व्यंकट मारुती दाखडे, मुक्काम पोस्ट निलंगा. मी राहतो पुण्यातच. आज 7 दिवस झाले मी औषध घेतली, तर एक फरक मला जाणवला की मी संध्याकाळी 3-4 वेळेस, 5 वेळेस लघवीला जे उठतो तो आता एकच वेळेस पटत एवढं लघवीला उठतो. अंग हलकं झालेलं आहे आता. म्हणजे पहिलं जसं चुरचुर राहत होती तसं नाही आहे आता.
पहिली सुस्ती राहायची, आता नाही राहत.
नाही.
बर बर.
तरतरी येते.
तर तरी आणि जे हे 5 दिवसात तुम्हाला फरक जाणवला?
जाणवला.
जे संध्याकाळी 4-5 वेळा लघवीला उठावं लागायचं, आता एखाद्या वेळेस उठावं लागतंय फक्त.
नाही. हा.
आणि पहिलं आणखी काय?
दम लागतो होता, आता नाही.
थोडंसं दम लागत
येणार आहे काही बोला तर.
हां हां
आता नाही.
म्हणजे दम लागायचा तो पण कमी.
म्हणजे धाप येत होती ना, ती कमी झाली.
वा वा. त्या तुम्ही काय काय घेतलं? लाईफ नीड, अमृत ज्यूस आणि बर, डायबोनेट.
ही एक औषध घेतली.
आणि हे 5 दिवसाचा तुमचा अनुभव आहे?
5-6 दिवसात आहे.
5 ते 6 दिवसातच एवढा चांगला फरक जाणवला.
ते हे चालू आहे जरा, त्यांची मुलाखत चालू आहे.
व्हेरी गुड. हे पूजा गायकवाड मॅडमच्या अंडर आणि हे जयसिंग गायकवाड सर यांच्या थ्रू हे लाईफ नीड अमृत ज्यूस आणि डायबोनिड हे शुगरसाठी तुम्हाला दिलं होतं आणि खूप छान, म्हणजे तुम्ही समाधानी आहात.
तुम्ही कुठे आहे? 2 मिनिट थांबा जरा, 2 मिनिट जरा.
अजून परत मला ही औषधं लागणार आहेत.
हां.
मी निलंग्यापर्यंत ही औषधं पुरवठा करीन मी लातूर
आता बास, म्हणजे तुमच्या नातेवाईकांना त्याच्यापर्यंत पण तुम्ही
माझ्या बहिणीला शुगर आहे, सर्वांनाच मी
तीच न्यायला तुम्ही आता आलेत म्हणजे.
हा.
है ना? ओके ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.